नमस्कार, कोकण वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचं वारं जोरदार वाहू लागलं आहे. यामध्ये तळ कोकणातील लांजा राजापूर साखरपा मतदारसंघाचा आखाडा चांगलाच रंगतदार होताना पाहायला मिळतो आहे. शिवसेना उबाठा महाविकास आघाडी व शिवसेना शिंदेगट महायुतीच्या उमेदवारांमध्ये प्रचारांची चांगलीच रणधुमाळी उडताना पाहायला मिळते आहे. जसजशी निवडणूक तारीख जवळ येऊ लागल्याने उमेदवारांमध्ये स्पर्धा वाढली आहे. प्रचार यंत्रणा शेगीला पोहोचल्याचे पाहायला मिळते आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार राजन साळवी यांच्या प्रचारासाठी शिवसेनेचे युवा नेते अजित यशवंतराव यांनी मतदारसंघामध्ये झंझावात सुरू केला आहे. लांजा राजापूर साखरपामध्ये सभा बैठका घेत आहेत. शुक्रवारी लांजा तालुक्यातील खेरवस येथे यशवंतराव यांच्या प्रमुख उपस्थित झालेल्या बैठकीत अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी अजित यशवंतराव यांनी नव्याने दाखल झालेल्या कार्यकर्त्यांना व जुन्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
आणि त्यांना निवडणूक लढण्याची संधी त्या ठिकाणी. आणि मला विश्वास आहे की कितीही कोणी काही वल्गना केल्या तरी 20 तारखेला या लांजा तालुक्यामधनं सर्वात जास्त मतदान हे बाळासाहेबांच्या विचाराच्या मशाल याच निशाणीने मिळणार.
आपल्यासारखी मंडळी आल्यानंतर सुद्धा त्यांना काही लोकांना हुरूप येतो की चला पुन्हा एकदा पक्षामध्ये जावं, आपल्याला काम करण्याची संधी मिळावी. अशा पद्धतीनं सर्व आपल्यावर विश्वास ठेवून आणि आमदार डॉक्टर राजनजी साळवी साहेब यांच्यावर सुद्धा विश्वास ठेवून या ठिकाणी आपल्या पक्षात जाहीर प्रवेश केलेला आहे.
या बैठकीप्रसंगी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक चंद्रकांतजी मंचेकर, शिवसेना शाखा प्रमुख खेरवसेचे नितीन महाडिक, याचबरोबर विजय जाधव यांसह अनेक कार्यकर्ते पदाधिकारी, याचबरोबर शिवसेनेचे अभिजित राजे शिर्के असे पदाधिकारी उपस्थित होते.